हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? आमच्याकडे आज खूप पाऊस आला. थोड्या वेळ बाबा आले, बाबाला आम्ही कॉपी करून दिले आणि कॉपी करून दिलेत. तिथं घराचं काम होतं, तिथं गेले. दादा क्लासला गेला, म्हणजे कराटे क्लासला. कराटे क्लासले छान छान होते ते. दादा मला फायटिंग करू देते. हाय फ्रेंड्स, तुम्ही कसे आहात? आज माझ्या मम्मी मेहंदी आज माझ्या मम्मीने मेहंदी काढली. तुम काढते का? आमचं बघा, मम्मा कितीच भारी हेअरस्टाईल केली. आमच्याकडे खूप पाऊस पडला आता. पाऊस कुणा कुणाला आवडतो? मला पाऊस पडला तर तानाले मजा येते.
हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही?
फ्रेंड्स, तुम्ही
मजेत असाल. तर आमच्याकडे आज खूप पाऊस पडला.
पाऊस पडलाय.
हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही?
तुम्ही काय
मजेत असाल. तर आमच्याकडे खूप पाऊस पडला आज.
पाऊस पडलाय?
मी आता कराटे क्लासला गेलतो. मी कराटे क्लासहून आलो.
कसला आहे का? कसला आलो हो
माझी बहीण ना व्हिडिओ बनवत होती, तर मी तिला म्हणलं आपण दोघेही व्हिडिओ बनवूया. मग म- आम्ही दोघे व्हिडिओ बनवायला लागलो.
हा, आम्ही दोघं बी लोक.
मा माझ्या म आमच्या मम्मीने माझ्या दीदीला बघा किती छान मेहंदी काढली आणि हेअरस्टाईल बघा माझ्या दीदीची. तर आम्ही श- आमच्या गावाला गेलतो, तर आम्ही गावाकडे खूप मज्जा केली.
मी पण मजा केली. दादा गाव कोण आला आलं का? खूप सारे मँगो घेऊन आला.
हां, थांब थांब थांब.
मी तुझ्या मागं मी तुझ्या
हां, तर मी आज सकाळी उठलो सहा वाजता, तर माझा साडेसहा वाजता कराटे क्लास होता.
हा जसता जसता जसला हा गेलो.
तर मी अ, मग मी उठून छान छान आंघोळ केली.
अंकल केली.
मग ब्र अग.
एक होती आजी, शोधू लागली भाजी. परसात होता भोपळा, वेलीवरती चोपडा. आजीला असं वाटला, हळूसे टोले, त्याची केली भाजी. भाजी वाढली ताटात, भोपळा गेला पोटात.